Bigg Boss मराठीच्या घरातील नॉमिनेशन टास्क पूर्ण झाला असून कोणकोणते सदस्य या आठवड्यात नॉमिनेट झाले हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या आठवड्यात घराबाहेर जाण्याच्या प्रक्रियेसाठी कोणकोणते सदस्य नॉमिनेट झाले हे सविस्तरपणे आपण जाणून घेऊयात. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, नॉमिनेशन टास्क हा पूर्ण झाला असून त्यामध्ये नॉमिनेट झालेले सदस्य आहेत aarya jadhav, varsha usgaonkar, abhijeet sawant, तसेच nikki tamboli, ankita prabhu valavalkar आणि vaibhav chavan. तर मित्रांनो, या आठवड्यामध्ये हे सहा सदस्य घराबाहेर जाण्याच्या प्रक्रियेसाठी नॉमिनेट झाले असून प्रेक्षक या आठवड्यात कोणाला कमी वोट्स देऊन बाहेर काढणार हे पाहणं खूप औत्सुक्याचं ठरणार आहे. तर मित्रांनो, या सहा जणांपैकी तुम्ही कोणाला वोट्स देणार आणि तुमच्या मते कोण या आठवड्यात घराबाहेर जायला हवं हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.